नमस्कार, मी डॉक्टर कविता राणे. करेक्ट कार्यक्रममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजच्या करेक्ट कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी पुण्यामधनं एक महत्त्वाची बातमी समोर येते. पुण्यामध्ये एक भयंकर मोठी दुर्घटना घडली आहे. मुसळधार पावसामुळे एक होर्डिंग कोसळले आणि या दुर्घटनेमध्ये जवळपास सात ते आठ दुचाकी होर्डिंग खाली दबल्याची माहिती आहे. सुदैव इतकंच आहे की या संपूर्ण घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. पुण्यामधल्या अहिल्यानगर मार्गावर वाघोलीजवळ सणसवाडी इथे ही घटना घडली आहे. दुसरीकडे कल्याणमध्ये सप्तशृंगी इमारतीचा एक भाग कोसळलाय, यामध्ये चौघांचा मृत्यू झालाय. चार ते पाच जण इमारतीच्या ढिगाऱ्याखाली जखमी झाल्याची माहिती आहे. अजूनही काही जण ढिगाऱ्याखाली अडकलेले आहेत. त्याचबरोबर अडकलेल्या एका लहान चिमुकलीला ढिगाऱ्याखालून सुखरूपपणे बाहेर काढण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. आता बाकीचे जे अडकलेले आहेत त्यांना काढण्यासाठी बचाव कार्य सुरू करण्यात आलेलं आहे. मुंबईसह महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये सध्या अवकाळी पावसाचा प्रचंड जोर आहे. अनेक ठिकाणी वारा सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे होर्डिंग पडणं, झाडं कोसळणं यासारख्या घटना महाराष्ट्रातल्या विविध भागांमध्ये घडतायत. पुण्यामध्ये होर्डिंग कोसळण्याची गेल्या दोन तीन वर्षांमधली ही दुसरी घटना आहे. सुदैव इतकंच आहे की पुण्यामधल्या या घटनेमध्ये कुणीही मृत्युमुखी पडलेलं नाही, कोणतीही जीवितहानी झालेली नाही. पण जवळपास सात ते आठ दुचाकी या होर्डिंग खाली अडकलेल्या होत्या, त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. जनरली पाऊस येतो त्यावेळेस अनेकदा होर्डिंगच्या खाली किंवा जिथे आडोसा असेल तिथे थांबण्याचा दुचाकीदारांचा दुचाकीस्वारांचा प्रामुख्याने प्रयत्न असतो आणि त्यातूनच अनेकदा हे अपघात घडल्याचं समोर आलंय. मुंबईमधल्या घाटकोपरमधली अशीच घटना झाली होती ज्यामध्ये सतरापेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाला होता आणि त्यानंतर आता पुण्यामधून ही घटना समोर आली आहे. या संदर्भात पुण्यातल्या घटनेसंदर्भात माहिती देण्यासाठी माझ्या सहकारी रेवती हिंगवे आपल्या समोर सोबत आहेत. तर कल्याणहून इमारतीच्या दुर्घटनेसंदर्भातली माहिती देण्यासाठी अमजद खान आपल्या सोबत आहेत. रेवती, सुरुवातीला आपल्याकडे बचाव कार्य कुठपर्यंत आले?
नक्कीच कविता, तुम्ही जसं मगाशी उल्लेख केला या गोष्टीचा की पुणे शहरात पुन्हा एकदा अवकाळी पावसामुळे वारंवार दुर्घटना घट घडत आहेत. गेल्या काही महिन्यामध्ये जवळपास दहा ते अकरा झाडपडीच्या घटना झाल्यात आणि जसं पाव अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे तेव्हासुद्धा जवळपास सात ते आठ घटनांची नोंद झालेली आहे. आणि तशीच एक धक्कादायक आणि दुर्दैवी घटना ही पुण्यातील वाघोली परिसरात असलेल्या सणसवाडीमध्ये झालेली आहे, जिकडे एक होर्डिंग जोरदार वाऱ्यामुळे ते पडलेलं आहे. आत्ता जसं आपण माझ्या मागे बघू शकता की पुणे शहरात अवकाळी पावसा पावसाने जोरदार हजेरी ही लावलेली आहे. तर जिकडे होर्डिंग पडलेलं आहे तिकडे जवळपास सात ते आठ दुचाकी आहेत ते त्याच्या खाली आलेले आहेत. सुदैवाने कुठलीही जीवितहानी नाही आहे. खरं तर कविता, आत्ता तिकडे जे रेस्क्यू ऑपरेशन आहे ते चालू आहे. तिकडनं त्या गाड्या ज्या होर्डिंग खाली आलेल्या आहेत ते बाहेर काढण्यासाठी पुणे अग्निशमन दल आणि त्यासोबतच आपत्ती व्यवस्थापन जे त्याचं दल आहे ते देखील तिकडे दाखल झालेलं आहे. त्यासोबतच याची देखील चौकशी होणार आहे कविता की ते जे होर्डिंग लावण्यात आलेले आहेत ते अनधिकृत आहेत की अधिकृत आहे. तर या स याबाबतची सखोल चौकशी ही पुणे पोलिसांकडनं करण्यात येते.
बर
त्यासोबतच प्रशासन देखील याबद्दल माहिती देत आहे. त्यासोबतच
पण आपण प्रशासनाकडनं या संदर्भातली जी अपडेट येईल ती तुमच्याकडनं जाणून घेऊच. अमजद खान आता आपल्यासोबत आहेत कल्याणहून. अमजद, कल्याणमधल्या घटनेसंदर्भातली अपडेट.
कविता, आज दुपारी दोनच्या सुमारास कल्याण पूर्वेतील चिखलीबाग परिसरात अतिशय दुर्दैवी घटना घडली. या भागात सप्तशृंगी ही पाच मजली इमारत आहे आणि ही इमारत धोकादायक असल्याची माहिती समोर आली आहे आणि या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर एका घरात डागडुगीचे काम सुरू होते आणि जे काम सुरू असताना इमारतीचा काही भाग कोसळला आणि त्यामध्ये सात ते आठ जण हे जखमी झाले. सध्या आत्ता जी माहिती समोर आली आहे की या दुर्घटनेत चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. यामध्ये तीन महिला आणि एक लहान मुलीचा समावेश आहे. सध्या ढिगाऱ्याखाली चार ते पाच जण अजूनही अडकल्याची भीती आहे. त्यामुळे अग्निशमन दलाकडून बचाव कार्य सुरू आहे. या ठिकाणी केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल आणि कल्याणचे डीसीपी देखील आहेत. अग्निशमन विभागाकडून शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. मात्र ज्यावेळी बचाव कार्य सुरू होता त्याचवेळी अवकाळी पाऊस सुरू झाला, त्यामुळे अडथळा आला होता. सध्या परत हा काम सुरू झाला आहे आणि या जी इमारत होती ही धोकादायक आहे. म्हणजे परत एकदा धोकादायक इमारतीचा प्रश्न ऐरणीवर ऐरणीवर आला आहे, कारण की महापालिका असे जे अशी जी इमारत आहे यांना परत दुरुस्तीच्या परवानगी देतात कशा, असा सवाल आता उपस्थित होत आहे. मात्र या ठिकाणी सध्या तरी बचाव कार्य सुरू आहे आणि सात ते आठ जण हे जखमी आहेत आणि सर्वात दुर्दैवी म्हणजे की एक असा रुग्ण एक असा जखमी होता ज्याला हॉस्पिटल उप-, उपलब्ध झाला नाही, त्याला तीन हॉस्पिटलमध्ये फिरावं लागलं आणि त्यानंतर चौथ्या हॉस्पिटलमध्ये त्याला दाखल करण्यात आलं. केडीएमसीकडे आरोग्य व्यवस्था देखील व्यवस्थित नाहीये, हा, हा देखील समोर आला आहे.
मुद्दा या निमित्तानं समोर आलाय.
कविता.
अमजद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. रेवती पुण्याहून आपल्याला माहिती देतो. रेवती, आपलेही धन्यवाद.